विविध देशातील विकसित शेती तंत्रज्ञानाबाबत त्या देशातील शास्त्रज्ञ, शेतकरी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा व क्षेत्रीय भेटीतून शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचावण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे आयोजित करण्यात येत आहेत. त्यासाठी अकोल्यातही अर्ज करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. मात्र अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख पाच फेब्रुवारी असतानाही कृषी विभागाचा जल्लोष सुरू असल्याने शेतकऱ्यांचे अर्ज स्वीकारले जात नाहीत. यंदा या योजनेसाठी Germany, France, Spain, Switzerland, Australia, Netherland, New Zealand, Vietnam, Malaysia, Thailand, Peru, Brazil, Chile, Singapore आदी संभाव्य देशांची निवड करण्यात आलेली आहे. अभ्यास दौऱ्यासाठी शेतकऱ्यांचा चालू कालावधीचा सातबारा व आठ अ असणे आवश्यक आहे. उत्पन्नाचे मुख्य साधन शेती असावे व तसे स्वयंघोषणापत्र सादर करावे लागेल आणि शेतकरी कुटुंबातून एकालाच लाभ घेता येईल. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज स्वीकारल्या जात नसल्याची बाब समोर आलेली आहे. अकोल्यातील दगडपारवा येथील शेतकरी सवीण महले हे दोन दिवसापासून कृषी कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहे. मात्र त्यांचा अर्ज स्वीकारला जात नसल्याची त्यांची तक्रार आहे. आणि सध्या akola कृषी विभागाचं कृषी जल्लोष मार्फत जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव सुरू आहे आणि सर्व अधिकारी कर्मचारी महोत्सवात असल्याने कार्यालयात शेतकऱ्यांचे अर्ज स्वीकारणारा कोणी कर्मचारी नसल्याने शेतकऱ्यांना चकरा माराव्या लागत आहेत.
मी सवीन पांडुरंग महल्ले, दगडपारवा इथला एक, एक शेतकरी आहे आणि मी काही दिवसा पहिले टी व्ही न्यूज चॅनलवर पाहिलं होतं आणि कालही लोकमतला एक शंकर गिरवे साहेबांचं एक akola आवृत्ती लोकमतला एक न्यूज आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांसाठी कृषी विभागामार्फत अब परदेशी अभ्यास दौरा आयोजित केलेला आहे. तरी ते न्यूज वाचल्यानंतर आम्ही जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे त्या संदर्भातले सगळे डॉक्युमेंट तयार केले, फॉर्म भरला आणि पासपोर्ट वगैरे अर्जंटमध्ये काढून जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे, पासपोर्ट आहे, सातबारा आठ medical fitness certificate, minimum M B B एसच्या वरचं कोणी डॉक्टर असावं यांचं मेडिकल सर्टिफिकेट, असे डॉक्युमेंट घेऊन सबमिट करावा. आम्ही वाशिमकर साहेबांशी संपर्क केला. मागच्या वेळेस ते इथे कृषी अधिकारी म्हणून कार्यरत होते. वाशिमकर साहेबांना भेटण्यासाठी आम्ही काल तीन वाजता akola कार्यालयाला गेलो. तिथं सहा वाजेपर्यंत साहेबांची मीटिंग असल्यामुळे आमची त्यांची भेट होऊ शकली नाही. सव्वा सहा वाजता वाशिमकर साहेबांनी सांगितलं की आम्ही तिथे तुमचा फॉर्म डायरेक्ट घेऊ शकत नाही, तुम्हाला बार्शी टाकळीला कृषी अधिकारी मॅडमला भेटून तिथे त्यांच्या ऑफिसला फॉर्म सबमिट करावा लागेल. पण आज सकाळी साडेदहा वाजतापासून आम्ही इथे बसलेलो आहे. नंतर मॅडमला आम्ही कृषी अधिकारी मॅडमला आम्ही फोनद्वारे संपर्क केला तर मॅडमनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पवार साहेबांशी संपर्क साधा. आम्ही पवार साहेबांशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी अजून दुसरे एक दोन जणांचे नावं सांगितले आणि नंतर आम्ही तिथं तेव्हापासून इथेच बसलेलो आहे डॉक्युमेंट घेऊन. आणि नंतर इथं जे कर्मचारी आहेत, चव्हाण म्हणून कोणी आहे, ते सांगत आहेत की आम्ही तुमचा फॉर्म मंगळवारी म्हणजे सहा तारखेपर्यंत घेऊ शकत नाही, सहा तारखेला आम्ही तुमचा फॉर्म घेतो. या न्यूजवर जे दिलेलं आहे की पाच तारखेला तुम्हाला फॉर्म कार्यालय पुण्याला कार्यालयाला पाठवायचा आहे आणि आमचा फॉर्म हे सहा तारखेपर्यंत घ्यायलाच तयार नाही आहेत. तर नेमकं आम्ही फॉर्म द्यायचा कोणाला आम्ही संभ्रम संभ्रमात आहे. आणि हा केवळ हाच एक प्रॉब्लेम नसून याच्या पहिलेही आम्हाला असेच दोन तीन प्रॉब्लेम झालेले आहेत. मागच्या वेळेस आम्ही एम आर जी एसमध्ये आमची केळीची सिलेक्शन झालं होतं एम आर जी एसमध्ये. आता आमची केळी कटिंगला आलेली आहे, तरी एम आर जी एसचं जे बिल आहे, रोपाचं प्लांटेशनचं बिल जे बिल आहे ते आम्ही आमचे कृषी सहाय्यक जे आहे त्यांना सबमिट केलेलं आहे, पण ते आमचं अजूनही अपलोड झालेलं नाही. पंधरा दिवसात तेच एम आर जी एसची केळी माझी कटिंगला येत आहे. आता नेमकं म्हणजे हे योजना कशा राबवा हेच आम्हाला समजत नाही आहे. आमचं प्लांटेशन कटिंगला येऊन राहिलं तरी आमचं प्लांटेशनचं रोपाचं बिलच सबमिट होऊन नाही राहिलं, तर नेमकं आम्ही जायचं कुठं हेही आम्हाला कळत नाही आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वरिष्ठांपर्यंत आमचा हा जो आवाज कृषी विभाग बार्शीटाकळी आमचा ऐकत नाही आहे, तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वरिष्ठांपर्यंत कृपया आमचा आवाज पोहोचवा, हीच आम्हाला आमची आपणास विनंती आहे. धन्यवाद.
आज जल्लोषाचं आयोजन आहे कृषी विभागाकडून खाली काय नेमकं कशासाठी आहे, काय उद्देश असतो याचा?
हं. अ, कृषी विभागामार्फत दरवर्षीप्रमाणे जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन आम्ही करत असतो. यामध्ये कर्मचाऱ्यांना आपल्या कामाच्या व्यस्ततेतून थोडासा विरंगुळा प्राप्त व्हावा, त्यांच्या कामामध्ये इफिशियन्सी वाढावी, हा त्याच्यामागचा उद्देश आहे. हा कार्यक्रम आम्ही तीन दिवसासाठी घेतो आहे. पूर्ण जिल्ह्यातले आमचे कृषी सहाय्यकापासून ते सर्व अधिकारी या कार्यक्रमाकरता उपस्थित आहे आणि हा कार्यक्रम तीन दिवस चालणार.
सर, एक अजून एक प्रश्न, अ, काही विदेश दौरा आहे कृषी विभागाकडनं शेतकऱ्यांसाठी, काय नेमकं प्रोजेक्ट आहे तो?
हो. अ, राज्य शासनाकडनं आता नवीन शासन निर्णय प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना परदेशवारीसाठी अनुदान स्वरूपामध्ये आहे आणि त्याला अनुदान दिले जाणार आहे. त्याकरता पाच तारखेपर्यंत आम्हाला अर्ज मागवायचे आहेत. आता सध्या आम्ही प्रेस नोट वगैरे दिलेली आहे आणि तालुका स्तरावरून आम्ही अ, विविध माध्यमामार्फत अ, शेतकऱ्यांकडून अर्ज मागवतो आहे.
काही शेतकऱ्यांचे अर्ज घेतले जात नाही आहेत असं शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत, त्याच्यावर काय निवारण?
नाही, असं काही नाही आहे, परंतु अर्ज देताना अगोदर त्याला अट ही आहे की त्याला पासपोर्ट असणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे पासपोर्ट असतील अशा सर्व शेतकऱ्यांचे अर्ज स्वीकारले जाणार नाही, स्वीकारले जातील, त्याच्यामध्ये काय अडचण नाही.
सध्या एक आळंदीत शेतकरी बसलेले आहेत, त्यांची तक्रार आहे की अर्ज घेतले जात नाही आहेत म्हणे.
नाही, असं काही नाही आहे. सर, जर संबंधित शेतकरी जर तसे असेल त्यांनी भेटावं, त्यांचे अडचणीचं निराकरण केलं जाईल.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.